प्रत्येकाच्या आयुष्यात आईनंतर सर्वात जास्त प्रेम करणारी व्यक्ती ती म्हणजे आपली आजी. आपली आजी आपल्याला आपल्या जन्माच्या अगोदरपासून ओळखत असते, कारण की ती आपल्या आईची आई असते. आणि अशीच ही आजी, आमची आजी, आज त्यांचा स्वर्गवास झाला. तर आमच्या आजीने <clears throat> चांगले वाईट सगळे दिवस बघितले. अगदी रजाकारीच्या दिवसापासून ते सुद्धा दिवस आमच्या आजीने बघितले आणि कोरोना चांगलं बिमारी ती सुद्धा आमच्या आजीने बघितली. आमच्या आजीने बदलतं युग बघितलं. ज्यावेळेस टेलिफोनच्या अगोदरपासून टेलिफोनच्या अगोदरपासून तर टेलिफोनपर्यंत, टेलिफोनपासून तर पेजरपर्यंत, पेजरपासून ते आता स्मार्ट मोबाईलपर्यंत हे सर्व युग आमच्या आजीने बघितलं. अगदी एवढंच नाही तर कॅम्प्युटर, सॉफ्टवेअर ह्या सगळ्या युगाचा पुरावा घेऊन आमची आजी गेली. आजी अगदी मनमोकळेपणानं जगली. आणि आजीबद्दल सांगायचं म्हटलं तर आजीचा स्वभाव वरतून नारळासारखा होता. आजीचा स्वभाव नारळासारखा, वरतून टणक आणि आतून पाहिलं एकदम मायाळू. आणि आजी एवढंच नाही बरं का, सर्व नातवंडांना खूप प्रेम करायची आणि लेकींना म्हणजे स्वतःच्या मुला मुलींपेक्षा ती आम्हा नातवंडावर जास्त प्रेम, जास्त माया तिची असायची. अशी ही आमची आजी. आजीबद्दल आजीबद्दल काय लिहावं, काय म्हणावं, अगदी लिहित बसलो, म्हणत बसलो तर अगदी म्हणजे फार फार खूप काही लिहू शकतो. पण ही प्रेमळ आजी पहिला सुट्ट्यामध्ये शाळेला सुट्ट्या लागायच्या उन्हाळ्याच्या, त्यावेळे त्यावेळेस मग एकच हट्ट असायचा आईबाबाकडे की आम्हाला मामाच्या घरी जायचं. आणि मामाच्या घरी गेल्यानंतर आमचे लाड पुरवणारी म्हणजे आमची आजी. अगदी सर्व लाड पुरवायची, हवं नको सगळं द्यायची. म्हणजे खरंच ही आजी कशी असते ना, आजी आईनंतर आपल्यावरती जी सगळ्यात जास्त प्रेम करते ती म्हणजे आपली आजी. अशीच ही आमची आजी. आजीला आजी नेहमी वाट पाहायची की कधी नातवंड येतात, कधी दीपावलीला. आणि दीपावलीला आम्हाला छान छान कपडे घ्याय घेतले जायचे, आमच्यासाठी फटाके आणले जायचे, म्हणजे अगदी आमच्यासाठी गोडधोड काही केलं जायचं, म्हणजे अगदी आमचं मन भरून जायचं. तिथून ज्यावेळेस शाळे शाळेच्या सुट्ट्या संपून जायच्या त्यावेळेस आम्हाला घराकडं यायचं असायचं, त्यावेळेस अगदी पाय ओढवत नव्हते आमचे. ही अशी आमची आजी. आणि या सर्व गोष्टीमध्ये आजी आजी जवळपास नव्वद वर्ष जगली माझी आजी.
आणि या नव्वद वर्षामध्ये आजीने चढ उतार, चांगले वाईट सर्व दिवस बघितले. महागाई पाहिली, स्वस्ताही पाहिली, अगदी अगदी सगळं पाहिलं. पण आजीला कधीच कोणत्याच गोष्टीचा कधीच घमंड, गर्व नव्हता. आजीने चांगले पण दिवस पाहिले, चांगल्या दिवसात चांगले दिवस पण हसून जगले आणि वाईट दिवस पण हसून जगले. ही अशी आमची आजी. प्रत्येक गोष्टीमध्ये जास्त शिकलेली नव्हती, पण अगदी अगदी छोटा छोटा हिशोब क्षणामध्ये मांडणारी आमची आजी. कोणत्याही गोष्टीचा कोणत्याही गोष्टीचा तुलना अगदी पाहिल्याने पाहिल्याने त्या गोष्टीचा दर्जा ओळखणारी आमची आजी. आजीसोबत खूप गोड आठवणी आहेत, चांगल्या आठवणी आहेत. आम्ही मामाच्या घरी जायचो त्यावेळेस आमच्यासाठी मेजवानी असायची, विशेष अशी मेजवानी. आणि आजीनी तुम्हाला सांगावं असं वाटतं, आजीनी माझ्यासाठी एक मुलगी पण पाहिली होती. हो, मुलगी पण पाहिली होती लग्नासाठी. अशी ही आमची आजी खूप खूप विशेष म्हणजे बाकी नातवंडापेक्षा माझ्यावर जरा जास्तच माया होती अशी आमची आजी. आपण मोठे झालो, कामामध्ये व्यस्त झालो, आपण आपल्या कामामध्ये एवढे बिझी झालो की आपण आपल्या आजीला भेटासाठी सुद्धा आपल्याकडे वेळ नव्हता. कधी वेळात वेळ काढून गेलो पण तर धावत पळत भेट व्हायची, फक्त बोलणं बसणं चहा मग निघायचो. आणि आजी नेहमी वाट पाहायची कधी येतात माझे लेकरं. ही अशी आमची आजी. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी आजी असते, तुमच्याही आयुष्यात अशी आजी असेल तर खरंच या आजीचे हे या सर्व गोष्टी खूप काही आजीबद्दल सांगण्यासाठी, पण आज अगदी मन भरून आलं. आज पहिल्यांदा डोळ्यामध्ये अश्रू आले. खरंच खरंच हेच जीवन असतं आणि माणसाचा हाच अंतिम प्रवास असतो, हेच अंतिम सत्य आहे. मृत्यू अंतिम सत्य. तर आज फक्त आपण आजीला भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि रात्रीला आजीसाठी रात्री धावत पळत गेलो. पहिला गेलो, आजीला बघितलं, आजी तब्येत बरी नव्हती, पण असं वाटलं की होईल बरी. मग घरी आलो, लगेच घरून पाठीमागं फोन आला की आजी आता नाही आहे. एवढं ऐकल्याच अगदी डोळ्यामध्ये घळकन पाणी आलं. खरंच ही आमची अशी प्रेमळ आजी. या आजीला भावपूर्ण श्रद्धांजली.